SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवजन्मोत्सव समितीतर्फे अनिल गडाख यांच्या निधनपर शोकसभेचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष तसेच आदेश फाउंडेशनचे संस्थापक अनिल अण्णा गडाख यांचे 27 सप्टेंबर रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्याच अनुषंगाने काल दिनांक 29 सप्टेंबर रोजी शोकसभेचे आयोजन सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे सौभाग्य लॉन्स या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी आपला शोक व्यक्त करीत आपले मनोगत व्यक्त केले.
मला कदाचित आज त्याची उणीव भासते की मी तुमच्याबरोबर जर आलो असतो तर अनिल बरोबरचे ते 10 दिवस मलाही जगायला मिळाले असते. कारण माणसाने खरंच जगून घेतलं पाहिजे. बाळासाहेब तुम्ही बरोबर बोलता. आमच्यासारखे माणसं, आता तुम्ही फिरले, आम्ही काय अजून फिरलो नाही, विदेशात मी कधीच गेलो नाही, मी माझ्या कामात असल्यामुळे. पण आज कळालंय आपलं कुटुंब आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे. कारण अनिलचे ते 10 दिवस हे सगळ्यांना प्रेरणादायी. कारण बोलताना बऱ्याच जणांनी सांगितलं की अनिल आमच्या बरोबर 10 दिवस होता. काही लोकांनी सांगितलं की अनिल शिवजन्मोत्सव सोहळ्यात आमच्या बरोबर होता. म्हणजे आपण जे काम करतो ते काम आपल्याला जिवंत ठेवत असतं. आणि ह्याच भावना अनिल भाऊच्या आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात त्याच्या परिवाराला साथ देण्यासाठी आपल्याला पुरेशा आहेत असं मला वाटतं. शेवटी माणूस गेला तो आपल्या हातात नसतो. आपण जर त्याला वाचवायचं जर आपल्या हातात असतं तर आपण अनिलला जाऊच दिलं नसतं. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याचा मुलगा आज त्या व्यवसायात आहे, माझ्या चुलत भावाबरोबरच त्याचा महालक्ष्मी बिल्डकॉम त्यांचं जे काही फर्म आहे त्या फर्ममध्ये तो पार्टनरशिपमध्ये आहे. जे जे आपल्याला करता येईल, आपला तुमच्याही ओळखी चांगल्या आहेत, मामांच्या आहेत, दिकरांना आहेत, आपण सगळेच आहोत. आपण सगळे त्याला त्या क्षेत्रामध्ये जे अनिलने पाहिलेली स्वप्न आहे की मी जे दिवस भोगले, मी जे गरिबीचे दिवस त्या ठिकाणी काढले, ते दिवस माझ्या लेकरा बाळांना किंवा माझ्या कुटुंबाला येऊ नये. कारण अनिल एक कुटुंब नाही तर अनिल 4 कुटुंब सांभाळत होता. आणि आजही त्या 4 कुटुंबांची जबाबदारी ही सामाजिक म्हणून आपल्या सगळ्यांची. आपण या ठिकाणी शोक संदेश शोक सभेत आहोतच. शोक सभेमध्ये आपण सगळेच बोलतो आणि इथून बोलून गेल्यानंतर आपण सगळं विसरून जातो. त्याच्यापेक्षा मला वाटतं शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अनेक अध्यक्ष या ठिकाणी आहेत. आपण एक आगळा वेगळा हाही या भाग हा पार्ट या शिवजन्म सोहळ्याच्या माध्यमातून घेऊ की जेव्हा जेव्हा आपल्यातला अशी वेळ तर येऊच नाही.
ही वेळ तर आपल्या दुश्मनावर सुद्धा येऊ नये, पण अशीच वेळ यदा कदाचित चुकून जर परत आली तर त्या शिवजन्मोत्सव सोहळ्यामधून आपण आज अनिलची परिस्थिती आपल्यापैकी बरी आहे, पण यदा कदाचित आपल्याला एखाद्या समाज बांधवाची परिस्थिती सगळ्यांची सारखी राहील असंही नाहीये. तर शिवजन्मोत्सव सोहळ्यातून बाळासाहेब दरवर्षी आपण, मला असं वाटतं एक 50,000 रुपये आपण त्या ठिकाणी कुठल्या तरी बँकेमध्ये एक सेफ म्हणून आपल्या लोकांसाठी, त्या लोकांच्या कुटुंबासाठी एक ऊर्जा म्हणून, एक कर्तव्य म्हणून आपण असे पैसे ओळख. छत्रपती शिवाजी महाराजांना काय आपल्याला सांगितलं नाही की सगळेच पैसे तुम्ही खर्च करून टाका आणि सगळेच त्याच्यावर उठा, तर ती एक अमाऊंट जर आपण ह्या ठिकाणी ठेवली तर अशा ज्या परिस्थिती आपल्या समोर येतील त्याच्यातून आपल्याला त्या मदत करतील. आपण अनिलच्यासाठी करूच सगळे जे जे शक्य होईल त्या त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाला उभारी देण्यासाठी, त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहण्यासाठी. शेवटी आप्पा आम्ही सगळे नातेवाईक आहोत अनिलचे, आम्ही ते करणारच, पण सगळं मित्रपरिवार सुद्धा चांगला आहे. 2 दिवसापासून कोणालाही असं वाटत नाही की अनिल भाऊ गेले. म्हणून या उमद्या नेतृत्वाला विचारातून आपण सगळे जिवंत ठेवा. माझ्या गायकर कुटुंबियाच्या वतीनं, छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्या
ते माझ्या मुलासाठी, माझ्या परिवारासाठी आधाराचं राहावा. ते काही कोणाकडे मागणार नाही, ते कधीही मागत नव्हते, पूर्वीही नव्हते. मला तर वाटतं कधीही त्यांनी काही हात पसरवले नाही त्या परिवाराने कोणाकडे. कष्ट केले आणि कष्टामधून जे देवाने दिलं, पुढचे दिवस आले ते देवाने परवा हिरावून घेतले आणि ते हिरावून घेतल्यामुळे सगळ्यांची मनं हेलावलेली आहे. राजकारण वेगळं असतं, पक्ष वेगळा असतो, स्थिती वेगळी असते, पण नातं हे मैत्रीचं असतं, समाजामध्ये जोपासण्याचं असतं. त्यांनी ते जोपासलं. जे तुम्ही सांगितलं, शिवजयंती समिती सांगितली, अनेक प्रश्न जसं सलीमनी सांगितलं, खरोखर चारच घरं होती. मग अशा वेळेस काही मोबाईल बिबाईल नव्हते, असंच निरोप द्यायला जायचं. ह्या माणसांनी जी घरं सांभाळली आणि त्या घरांवरती जे प्रेम केलं, ते घरांच्या प्रेमाची सावली, तुमची सावली त्यांच्या कुटुंबावरती कायम असणं आवश्यक आहे. जसं ते पोरगं आता लहान आहे, फार लहान आहे तो, अजून काही फार मोठा नाही आहे, मुलगी लहान आहे त्याची. त्यामुळे या व्यवस्थेमध्ये आम्ही तर काय आम्ही राहणारच, परंतु तुम्ही देखील जे काय व्यवसायात असेल त्यांना 1.5 वर्षाची आठवण मी नंतर सांगेन त्याच्या वेदनांची. त्यामुळे वेदना देणारे देखील खूप असतात आणि सहभागी होणारे बी खूप असतात, पण त्या वेदनांमधून तशाच वेदना विजय गुरुकुललाही झालेल्या आहे. तर ह्या वेदना कुठे होऊ नये, माणसं ही सांभाळल्या जाताना त्यांना आपण कुटुंबाप्रमाणे सांभाळावा, स्वार्थाच्या पलीकडे, राजकारणाच्या पलीकडे. म्हणून अनिल जरी नसेल, तुम्ही त्या सावलीमध्ये आजही, परवा आपण आधारासाठी होतो, आज त्यांच्या कुटुंबातले इथं कोणी नाही, तरी पण भावना ज्या असतात त्या भावना बरोबर दिसतात. आणि म्हणून तुम्ही सगळेजण सगळ्याचे सगळ्यांनी आजही त्या कुटुंबावरती त्याचं प्रेम तुम्ही तोडलं नाही हे मला पाहायला मिळालं. आणि कोणाला तरी पाहावाच लागतं, मागे काय शिल्लक आहे तर तुम्ही पुन्हा एकदा त्यांच्या कुटुंबासाठी तुमच्या भावना शिल्लक ठेवल्या या पुढे राहू द्या, असं मी तुम्हाला फार नम्रपणे, कारण की जन्म पुन्हा नाही, एकदाच येतो. आणि जन्म जो आला तो आपण काय करून गेलो तो एकदा समाजामध्ये लिहून जातो, कागदावरती नाही. आणि समाज त्याचा खो खो खेळत असतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, महात्मा फुले यांचा, थोर पुरुषांचा हा जन्म त्यांचा लिहून गेले, तो अमर आहे, तो कधी खोडल्या जात नाही. हीच व्यवस्था आपला अनिल आपल्या मनामध्ये कोरून गेला आहे. सातपूरच नाही, सिन्नर तालुक्यात देवपूरला गेल्यावर कधीही म्हणायचे की हे घर आमच्यासाठी, तिकडच्या लोकांसाठी त्र्यंबकेश्वरला निघालो का आम्हाला हा एक आमचा खळ्यासारखा अड्डा होता. त्यामुळे ही माणसं जी नाव घेतात ती मागे निघतील, पुढे निघेल. अनिलच्या वारसासाठी तुमच्या भावना कायमस्वरूपी जिवंत ठेवा. जे काही सलीम
बंधू आणि भगिनींनो, खरं तर ह्या घटनेवर कोणाचाच विश्वास बसत नाहीये. आजही वाटतं का अनिल अण्णा आपल्या सोबत आहे. तसं तर अनिल अण्णाचा आणि माझा परिचय म्हणा किंवा संबंध अनेक वर्षांपासूनचा. आम्ही एकाच ठिकाणी राहायचो स्वामी विवेकानंद नगरला. मग तो काही आप्पाचा निरोप असेल काही अण्णांचा निरोप असेल, तो निरोप घेऊन मी झोपेत जरी आलो तो मला झोपेतून उठवायचा, तो निरोप माझ्यापर्यंत पोहोचवायचा. कधी कधी मी त्याच्यावर चिडायचो का बाबा माझी झोप खराब करत नको जाऊ, तरी पण तो मला आप्पांचा फोन होता, अण्णांचा फोन होता, पण इतक्याचा रागावून सुद्धा तो कधी थांबला नाही. आणि खऱ्या अर्थाने त्याने मला नेहमीच झोपेतून उठवण्याचं काम केलेलं आहे. खरं ज्या शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी आपण त्याची निवड झाली, ज्यावेळेस कार्याध्यक्षाची निवड करायची होती त्यावेळेस अनिल अण्णा असेल, शिवजन्म समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, माझ्या पत्नीची कार्याध्यक्ष म्हणून निवड केली. तर सर्वात जास्त जर आनंद झाला असेल तर हा अनिल अण्णाला आनंद झाला.
म्हटलं अनिल, तू आणि तुझे मामी, तू अध्यक्ष झाला, तुझी मामी कार्याध्यक्ष झाली. आता म्हटलं कार्याध्यक्ष झालं तर सर्व ठिकाणी घेऊन फिरावं लागतं इंदुशेठ. पण मला वाटतं मला अनिल अध्यक्ष झाल्यानंतर मला घेऊन फिरायची गरज पडली नाही. ज्या ज्या ठिकाणी जायचं असेल त्या त्या ठिकाणी अनिल स्वतःची गाडी घेऊन घरी यायचा आणि तो आणि त्याची मामी सर्व ठिकाणी मग सत्काराचा कार्यक्रम असेल. आणि खरं तर आप्पा या मृत्यूच्या एक दिवस अगोदर त्यांनी माझ्या पत्नीला फोन केला, मामी तुम्ही कुठं आहात? म्हणे मी घरी. म्हणजे भाऊ, तर म्हणे तुम्ही माझ्या घरी मामांना घेऊन या चहा प्यायला. आणि दुसऱ्या दिवशी अशी घटना घडली. मला वाटतं या घटनेवर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण ज्याचा मृत्यू जवळ येतो नंदुशेठ, त्यांना हे कळतं. आणि त्यांनी असंख्य मित्रांना त्यांनी या 4-5 दिवसामध्ये फोन केले. या ठिकाणी योगेश शेवरे बसले. ज्या दिवशी घटना घडायची होती त्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता योगेश शेवरेंना सुद्धा फोन केला होता. हॉटेल अयोध्येला तो मला भेटण्यासाठी आला होता, पण त्या तिथे माझी भेट होऊ शकली नाही. मग आणि नंतर मला हा निरोप मिळाला का अनिल हा आमच्यातनं निघून गेलेला आहे.
भगिनींनो, खरं तर आमचे मित्र बाळासाहेब निगळ बोलले का 2 मिनिटात तर काही त्यांची जे आजपर्यंत जे आपण त्यांच्यासोबत जी मैत्री जे सोबत क्षण आम्ही जे काढले ते कमीत कमी 1 तास तरी लागल. पण खरंच जेव्हा अनिल भाऊ, मला तरी वाटतं का त्यांची आणि माझी एक 30 ते 32 वर्षापासून माझी मैत्री होती. खरं तर जेव्हा शिवजन्मोत्सव समितीचे जेव्हा अनिलांना अध्यक्ष झाले तर मला एक ती आठवण आली का जेव्हा आमचे वडील स्वर्गीय किरण रामदास शेवरे यांनी 1993-94ला आमचे संजय नाना गायकवाड पण सोबत होते, तसेच दिघे काका होते, अनिल पवार काका होते, बाळासाहेब पवार काका होते. खरं तर आणि किशोर भाऊ निकम पण होते. खरंच त्या टायमाला मला आठवण आली का तेव्हापासून अनिल भाऊ खरे शिवभक्त होते. तेव्हापासून अतिशय खूप कमी अशोकनगर खूप छोटी एक वस्ती होती, पण आज खूप मोठी एक वस्ती होऊन गेली. पण तेव्हापासून अनिल भाऊंनी खूप चांगलं योगदान केलं. आम्ही सर्व जेव्हा परदेशात गेलो तेव्हासुद्धा 10 दिवस आम्ही सोबत होतो. पण खरंच असं वाटत नाही का अनिल भाऊ आपल्यात नाही आहे. तरी पण मी आमच्या शेवरे कुटुंबातर्फे तसेच शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आणि सातपूर पंचक्रोशीतर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
SPN news परिवारातर्फे अनिल अण्णा गडाख यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.